बोळकवठे येथील प्रगतशील शेतकरी गुरुशांत पाटील यांच्या उडीद आंतरपीक तूर या प्लॉटवरती आपण उपस्थित आहोत. तर आज तूर लागवड करून जवळजवळ छत्तीस ते सदोतीस दिवस झालेले आहेत. तर प्रगत तंत्रज्ञान याच्या अनुषंगाने तुरीचा शेंडा खुडणे ही एक बाब आपल्या पीक उत्पादन तंत्रज्ञानामध्ये आहे. तर याच्यामध्ये शेंडा का खुडावा, तर सर्वसाधारण तुरीच्या पिकाची जी कायिक वाढ, कायिक वाढ म्हणजे आपली सरळ उंच वाढणारी ही वाढ थांबवून शाखीय वाढ करण्यासाठी म्हणजे शाखा जास्तीत जास्त येण्यासाठी आपण तुरीचा शेंडा खुडणं आवश्यक आहे. तर आज लागवड करून जवळजवळ सदोतीस दिवस आपल्या पिकात झालेले आहे. तर पहिला शेंडा खुडण्याचा हा योग्य काळ आहे आणि शेंडा खुडताना एक काळजी घ्यायची की आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणं आवश्यक आहे. तर आता आपण एक दोन तीन दिवसापूर्वी यांनी पाणी दिलेलं आहे, त्यामुळं पुरेसा ओलावा देखील आपल्या शेतामध्ये आहे. तर शेंडा खुडल्याने जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के उत्पादनामध्ये वाढ होते. तर शेंडा खुडताना कशा प्रकारे खुडावा, तर आपल्या तुरीची जी वाढ आहे किंवा झाड आहे त्याच्यापासून अंदाजे एक तीन बोटं शेंडा धरून हाताने किंवा आपल्या बाजारात वेगवेगळे कटर मिळतात त्या कटरने देखील आपण शेंडा खुडू शकतो. तर असा शेंडा खोडून ठेवला आपण तर या आपण इथं पाहू शकता या तुरा तुरीच्या पानाची इथं तुम्ही सोपा प्रत्येक ठिकाणी एक नवीन फांदी फुटण्यासाठी एक थोडे थोडेसे कोंब आहे. तर या फांद्यांची वाढ होऊन आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यासाठी मदत होते. फक्त शेंडा खुडल्यानंतर एक काळजी घ्यायची आहे की शेंडा खुडल्यानंतर जखम होते तुरीला, त्यामुळे एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक याची संयुक्त फवारणी घेणं आपल्याला आवश्यक आहे. असं जर आपण तुरीच्या बाबतीत पस्तीसव्या छत्तीसव्या दिवशी आणि पंचावन्नव्या दिवशी जर शेंडा खोडला तर आपल्या उत्पन्नामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्के नक्कीच वाढ होते. तर या प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब आपल्या बोळकोटे गावचे प्रगतशील शेतकरी पाटील हे करत आहेत आणि आज आपण त्यांना प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी कृषी विभाग दक्षिण सोलापूर यांच्याकडून मार्गदर्शन तसेच प्रात्यक्षिक करण्यासाठी आज आपण या क्षेत्रावरती उपस्थित आहोत. तर शेंडा खुडणे बघा आता बघा तीन बोटं अंदाजे धरायचं किंवा हे वरची जी एक आहे फांदी ती काढायची.